हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहेत घरगुती तूप कसं बनवायचं. एकदम शुद्ध आणि साजूक तूप कसं बनतं आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी या ठिकाणी साय घेतलेली आहे आणि 1 टीस्पून दही घेतलेलं आहे. दही सायमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही मिक्स झालं पाहिजे नीट, त्यामुळेच आपलं लोणी छान वरती येतं. रोज 1.5 लिटर दुधावरची 15 दिवसात मी इतकी साय जमा केलेली आहे. इतक्या सायमध्ये जवळपास अर्धा ते पाऊण किलो तूप आपलं बनणार आहे. 8 ते 9 तासानंतर बघू शकता तुम्ही, आपलं आता लोणी बनायला तयार आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. थोडं थंड पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडी थोडी साय घेऊन अलगद कमी जास्त करून मिक्सरमधून काढून घ्यायचं. यात थंड पाण्याचा वापर करायचा आहे. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही नॉर्मल पाणी घेतलं तरी चालतं. उन्हाळ्याच्या वेळेस थंड पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे आपलं लोणी लवकर निघून येतं. बघू शकता लोणी निघून आलेलं आहे. परत थोडंसं साय घेऊन फिरवून घ्यायचं. एकाच वेळेस जास्त साय घ्यायची नाही, थोडं थोडं करूनच आपल्याला फिरवायचं आहे. लोणी निघालेलं आहे छान. जे साईडला पाणी आहे ते ताक असतं, ते ताकाचा वापर तुम्ही कढी बनवायला करू शकता किंवा तुम्ही ते पिऊ पण शकता. लोण्याचा स्मेल येतो तर तो स्मेल जाण्यासाठी आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुम्ही 2-3 पाण्याने धुतलं तरी चालतं. तुपामुळे भांडे खूप तुपकट होता, चिकट होता, तर त्यामुळे कमीत कमी भांड्यांचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला धुवायला जड जाणार नाही. लोणी माझं धुवून झालेलं आहे. जोपर्यंत व्हाईट पाणी निघतं तोपर्यंत आपल्याला लोणी धुवून घ्यायचं. या ठिकाणी मी 2 पाण्याने लोणी धुवून घेतलेलं आहे. आता मी तूप बनवायला या ठिकाणी स्टीलच्या कढईचा वापर केलेला आहे. मी तूप बनवत असताना एक स्पेशल कढई आहे माझी, तर मी ती कढई फक्त तूप बनवायसाठीच वापरते, जेणेकरून तुपाला स्मेल लागणार नाही कसलाच, म्हणून एक स्पेशलच भांडं ठेवायचं तूप बनवायला. आता मी तूप बनवायला ठेवलेलं आहे गॅसवर. तूप बनायला साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो. कमी आचेवर तूप बनवायचं आहे. जर गॅस मोठा ठेवला तर तूप लागू शकतं, म्हणून मंद आचेवरच तूप बनवायचं आहे. एक छोटीशी ब्युटी टिप्स आहे. हे लोणी जर तुम्ही चेहऱ्याला किंवा हाताला लावलं तर तुमची स्किनला खूप छान ग्लो येतो. तर तुम्ही जर तूप बनवलं तर नक्की चेहऱ्याला लावून बघा. तसंच ह्या लोण्याचा वापर करून आपण चॉकलेटसुद्धा बनवू शकतो. जर तुम्हाला बघायचं असेल चॉकलेट्स कसे बनवता तर मला कमेंट करा, मी चॉकलेटची रेसिपी पण लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल.
बघू शकता, आता बेरी बनायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला कंटिन्यू तूप हलवत राहायचं आहे. मी या ठिकाणी एक नागलीचं पान घेतलेलं आहे, त्यामुळे तुपाला खूप छान सेंट येतो आणि खायला पण खूप चविष्ट लागतं. त्याचप्रमाणे 1 टीस्पून मी साखर यात टाकणार आहे. तुम्ही विलायचीसुद्धा यात टाकू शकता, विलायचीमुळे पण खूप छान सुगंध आणि टेस्ट येते. आता गॅस बंद करून द्यायचा. जोपर्यंत बेरी आपली लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तूप आपलं रेडी आहे. आता तूप थंड झाल्यानंतर आपल्याला तूप एक डब्यात गाळून घ्यायचं आहे. स्टीलच्या चाळणीचाच वापर करायचा. ही जी बेरी आहे, तूप बनवताना जी बेरी निघते त्या बेरीची पण भाकर बनवली जाते, ती पण खूप छान लागते. म्हणजे ती बेरीचासुद्धा वापर आपण करू शकतो फेकून न देता. माझं या ठिकाणी साधारण अर्धा किलोच्या वर तूप बनलेलं आहे. फक्त 15 दिवसाच्या सायमध्ये अर्धा किलो तूप बनवलं आहे. थंडीचे दिवस आहे म्हणून या ठिकाणी तूप गोठलेलं आहे. खूप छान कलर आलेला आहे पांढऱ्याला, असं वाटत नाही की घरी बनवलेलं तूप आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. Thank you for watching.